आज अमावस्या. याच अंधारानं पाहिला ज्वलन ज्वलन तेजस विजेचा कडकडता प्रखर लोळ, भीमा इंद्रायणीचा तो पावन झालेला संगम. याच संगमावर तुकारामांनी लिहिली गाथा, ज्ञानेश्वरांनी रचली गीता आणि आज याच पावन संगमावर रायगडाचा राजा त्याच्या कोसळत्या रक्ताच्या थेंबा थेंबांतून लिहित होता एक नवी राजगाथा, रचत होता एक नवा शौर्याचा इतिहास. औरंगजेबाने 40 दिवस केलेल्या यमयातनांपुढे शंभूराजेंच्या धैर्याचा भंग होत नव्हता. ते अखेरपर्यंत लढत होते. डोळे काढले पण लाखो लोकांच्या डोळ्यात स्वराज्याविषयी आदर निर्माण झाला. जीभ काढली पण औरंगजेब मुका झाला आणि शंभूंचे बोल सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात घुमत राहिले. नाक कापले तरी शेवटचा श्वास वादळ बनला. छाती फोडली तर काळीज रडले आणि हात कापले तरी महाराष्ट्राच्या हातात भगवा ताठ मानेने फडकत राहिला. शरीराचे छिन्न विछिन्न तुकडे करण्यात आले, परंतु अवघा महाराष्ट्र एकवटला. रक्ताच्या थेंबा थेंबात हर हर महादेव गर्जना घुमली. भीमा इंद्रायणीच्या पात्रात शंभू महाराजांच्या देहाचे तुकडे करून टाकण्यात आले आणि औरंगजेबाने सक्त ताकीद दिली की कोणी या तुकड्यांना हात लावू नये. कोणाच्याही घरी त्या दिवशी चुली पेटल्या नव्हत्या. सगळीकडे अगदी नीरव शांतता होती. जो तो छत्रपतींचे हाल पाहून हुंदक्यात गुदमरत होता आणि प्रत्येक माणसाला चैन पडत नव्हता. आपल्या जिजाऊंचा शंभूबाळ, आपल्या शिवरायांचा शंभूबाळ, आपल्या स्वराज्याचा धाकला धनी अशा प्रकारे मृत्यूला सामोरं जावा हे पाहून कुणालाही चैन पडत नव्हता. परंतु गणपत महार आणि गोविंद गोपाळ यांनी पुढे होऊन शंभूदेहाचे तुकडे गोळा केले. शंभूराजांची चिता पेटवली. चितेला अग्नी दिला. चिता धडाधडा जळू लागली आणि थोड्याच वेळात माझा शंभूराजा अनंतात विलीन झाला. रक्ताने भिजलेली शंभूंच्या छातीशी असलेली 64 कवड्यांची माळ अजूनही तशीच होती आणि तेजाने तळपत होती. इंद्रायणीच्या तळाशी जाताना जणू फुसफुसत होती, जगदंब जगदंब जगदंब. येसुबाईंच्या माथ्यावरील सौभाग्याचं कुंकू नियतीने पुसलं, परंतु अवघ्या स्वराज्याचं सौभाग्य अबाधित राहिलं.